नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये कमी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय. मात्र इथून पुढे तीन जुलै, चार जुलै आणि पाच जुलै या या तारखेला काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे आणि जिथे जिथे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला असतो तिथे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता देखील असते. त्यामुळे सगळ्यात जास्त संकट कोणत्या जिल्ह्यांना असणार आहे, सगळ्यात जास्त धोका कोणत्या भागात असणार आहे व कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आलेला आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, तीन जुलै, चार जुलै व पाच जुलैची स्थिती काय असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तीन जुलैला विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट असणार आहे. तर तीन तारखेला नाशिकच्या घाट परिस परिसरामध्ये, त्याचबरोबर ठाणे, मुंबई येथे सुद्धा येलो अलर्ट असणार आहे. म्हणजेच इथे देखील जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यासोबतच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे, सातारा तसेच कोल्हापूरच्या घाटमाथ्याच्या परिसरामध्ये तीन जुलै रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच चार जुलै रोजी कोणत्याही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला नाही आहे. मात्र विदर्भातला जो काही संपूर्ण पट्टा आहे तिथे मात्र येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. याचबरोबर कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाटाचा परिसर इथे सुद्धा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. मात्र ऑरेंज अलर्ट देखील दिलेला नाही आहे. त्यामुळे तीव्र मुसळधार पाऊस चार तारखेला नसणार आहे. तसेच पाच जुलैला काय स्थिती असणार आहे ते देखील आपण पाहूया. पाच तारखेला सुद्धा विदर्भातील अनेक भागांमध्ये पाऊस असणार आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा इथे सुद्धा पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पाच तारखेला घाटाचा जो पुण्याचा परिसर आहे त्याचबरोबर रायगड या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ठाणे, रायगड, रत्नागिरी या भागांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मात्र मुंबई, पुणे, नाशिक या भागात तसेच मा मराठवाड्यातील काही भाग जिल्ह्यांमध्ये मात्र कोणताही अलर्ट हवा हवामान विभागाने दिलेला नाही आहे. त्यामुळे पावसाची शक्यता इथे थोडी कमीच आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.